श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते आहे ती स्वामींची इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली टीका करणारा असो वा स्तुती करणारा असो, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामींच्या संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. बघा, यश निश्चित आहे. संकटात असताना तुम्हाला मठात येणे, पोथी वाचन किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. त्या वेळेत आणखी दुःखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त नामस्मरण करीत राहा. मी सोबत असेन. तुम्ही देवाची किती भक्ती करता हे कधीच महत्त्वाचं नसतं. तुमच्यात जर प्रामाणिकपणा नसेल, इतरांबद्दल आदर नसेल तर ती भक्ती काहीच उपयोगाची नाही. त्यामुळे देवाला देव्हाऱ्यात पूजण्यापेक्षा मनात पूजा करा, देव नक्की प्रसन्न होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.